आता ही केळ कापून घ्यायची.
थंडीतनं आराम केला की ते अंथरूण पकडून बसायला लागेल.
मसाला कांदा बनवते. काय केलं काय तुम्ही दोघांनी? अशी छोटीशी भूक लागली. आम्ही आमच्या मॅगीमध्ये पाणी ठेवतो. तर आज की नाही आम्ही सकाळी सकाळी केळीच्या बागेत आलो. आपला हा घड आहे ना, पिकलाय,
हा पिकलाय की ते
तयार झालं ना. तर हा घड आता काढायचा आहे.
तयार झाली ते.
आणि दोन केळी बघा, मला वाटतं पाखरांनी खाल्ली असतील, सालं आहेत. मला वाटतं कालच पिकला का काय.
नाही ते पिकायला तयार झाले चांगले. आज उद्यामध्ये एकदम गोड तयार होणार एकदम नॅचरल.
हा ना,
हे आले तर लई बरं आले, दोघं पोरं येणार आहेत ती.
काप ना असा,
कापून नाही होत ते,
जमिनीला टचच आहे ना, एवढं काही नाही. चला,
पकड, वजन आहे ते.
हे बघा, हां, हे वरचे आहेत ना, हे तयार झालेले आहेत.
झाडावर पिकली आहे नॅचरली आता. मग हे मेन आता ओरिजिनल आहेत की मस्त.
आता हे केळ कापून घ्यायची. आता त्याचा काही उपयोग नाही. केळीचं असं असतं, एकदा फळ येऊन गेलं ना की मग ती ठेवायची नसते, तोडून टाकायची. पुन्हा काय त्याला फळ येत नाही. त्याला असे ठिकठिकाणी कोंब फुटतात केळीला. हे बघा, इथे बघा, तुम्हाला दाखवते. जर कोणाला माहिती नसेल म्हणून मी दाखवते. आता ही बघा, ही केळी आहे ना, त्या बाजूला अशा आपोआप कंद फुटत जातात. इथं सुरण कधी काढायचा?
आज काळं
सुरण काढूया आता.
आता नाही, आता काय सकाळी सकाळी होणारच तू
मग आता नाही, थोडा वेळ उन्हामध्ये करायला पाहिजे. थंडी इतकी आहे ना, बापरे, खूप गार, म्हणजे गारठा इतका आहे कालपासनं. आम्ही आता किती वेळ घरातच बसलो होतो, आत्ता आम्ही बाहेर आलो. इतका थंडावा आहे, थंडी चालू झालेली आहे गावाला. मला वाटतं हा पण घड पिकणार आहे. ही बघ, ही केळी कशी झाली तर. ह्याचा रंग पण आहे केळीचा.
जरा उशिरा मला ते घाव घालू दे.
हे बघा, ह्याचा रंग बघा कसा एकदम पोपटी कलर असून तसा आहे, डार्क हिरवा कलर नाही. चला चालू द्या सकाळी सकाळी कामं. आज सकाळी सकाळी कुणालच्या बाबा जोशमध्ये आहेत काम करायला, एवढ्या थंडीतनं.
हम्म
सकाळच कोयता घेतल्या हातात
हम्म सकाळी ती केळ्या केल काढा कापायला लागली, तुला धार नव्हतं व्यवस्थित.
म्हणून काय.
गुड मॉर्निंग आणि शुभ प्रभात. तर इथे कामं बघा करायला सुरुवात केलेली आहे. बागेतलं फारसं असं काही करायला घेतलं नाही मी. केळ कापली आणि मग मी आली घरी निघून माझं घरातलं आवरायला. कुणालचे बाबा गेले होते बागेत काम करायला, म्हणजे आता सगळं रान वगैरे साफ करायचं बघा चालू आहे ना, तर कुणाल पण असतो त्यांच्या जोडीला. तर समोर बघा तुम्हाला पिशवी दिसते ना, तिकडे दोन गोण्या मी ठेवलेल्या होत्या. एक गोणी मी उचलून आहे ना कट्ट्यावर ठेवली, त्यात गहू होते आणि ही दुसरी गोणी जवळजवळ वीस किलो काहीतरी तांदूळ आहेत त्या पिशवीमध्ये. हे ना गहू आणि तांदूळ ना कुणाल आला ना मुंबईवरनं त्यावेळेस घेऊन आला होता तो, पण तसेच तिथे राहिले होते. आता डब्यांमध्ये की नाही भरायचे आहेत, म्हणजे डबे कसे माझ्याकडे रिकामे नव्हते त्याच्यामुळे मग राहिलं होतं. तर आता हा एक डबा ना रिकामी झाला आहे, तर कुणाला म्हटलं जरा हात लाव, आपण तो डबा आहे ना भरून टाकूया. आणि खूप जड, म्हणजे जवळजवळ बोलले ना वीस किलो तांदूळ आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला एकटीला तर शक्य नव्हतं. तर कुणालने ते हातभार लावला आणि पटापट सगळं ते भरून घेतलं. म्हणजे ना किती दिवस झाले ते उचलायचं उचलायचं पण राहूनच गेलं होतं, म्हणजे काही नाही काय काही नाही काय कारणामुळे ते राहून जात होतं. आज शेवटी ना मी विचारच केला की नाही आता हे दोन्ही पण गोण्या आहेत ना इकडनं उचलायच्यात, तर त्या सगळ्या उचलून न ठेवलं. म्हणजे तांदूळ घरामध्ये घेतले आणि गव्हाची गोणी आहे ना ती मी बाहेर ठेवली, ती जरा उन्हामध्ये ना गहू सुकत घालायचे होते. घरातला केर कचरा सर्व काढून घेतला आणि मग मी इथे आले बाहेर. बाहेरच्या साईडला ना थोडीशी झाडू वगैरे फिरवली मी चुलीच्या इथे वगैरे. आणि काय होतं की मातीचे पाय वगैरे की नाही भरपूर असे ना घरामध्ये येतात. तर इथे कुणालच्या बाबांनी एक काहीतरी पाच सहा दिवसापूर्वी ना आपल्याकडे ना एक मॅट होता, त्याच्या तुकडे करून दिलेले. आता ही जी मॅट आहे ना गाडीमध्ये ठेवलेली होती, तर म्हणजे भरपूर खूप अशी मोठी होती. तर ते म्हणाले की मी तुला तुकडे करून देतो, आपल्याला इथे बरं पडेल पाय वगैरे पुसायला. तर असे मोठे मोठे तुकडे त्यांनी करून दिले आणि मग ते असे आहे ना अंथरतो आम्ही दारामध्ये, त्याच्यामुळे बरं पडतं. तर हे बघा, हे असं इथे अंथरलेलं आहे. म्हणजे मातीचे पाय सारखे सारखे घरात जातात ना आणि मग घर पूर्ण ना माती माती होतं, त्याच्यामुळे इथे असं अंथरलं आहे. आणि मुख्य काय तर आता दव पडतं ना, त्याच्यामुळे जमीन पण बघा अशी पाणी सोडते. तुम्हाला दिसतंय इथे हे सगळं ओलावा आहे पाण्याचा. आणि सकाळच्या वेळेस ते भरपूर दव असतं, सगळं घर ना पूर्ण घाण होऊन जातं. जास्त करून भाग्या शेरू आहेत ना ते असं घाण करतात. आता हे सगळं साफ करून झालेलं आहे. तर माझं चालू होतं काम तोपर्यंत ह्यांनी पण इथे बघा सुरुवात केलेली आहे. ते आपलं नेहमीचं काम आहे. आज माझ्याकडे मुख्य काम ही जितकी पण घरातली पायपुसणी आहेत ते सगळी धुवायचे, त्याच्यामुळे हे मी सगळं आत्ताच घेणार आहे. आत्ता झाडू वगैरे काढून झालं ना घरामध्ये, नाहीतर मला पुन्हा राहून जाईल. इतकी मातीचे होतात ना बापरे, लाल लाल नुसते. आता बघा ही आता मी धुवायला टाकेन ना, सगळं पाणी माती माती.
थंडी वाजते का अजून? थंडी म्हटलं वाजते.
थंडी नाही वाजत आता, थोडं हाय गार ना अजून.
हां, ते ऊन आहे म्हणून जरा बरं पडतं काम करताना ना. हे बघा, हे दुसरे पायपुसणी होती ती आता मी टाकली. हे ना पायपुसणी खूप खराब होतात आमच्याकडे, आपली लाल माती ना त्याच्यामुळे. आता हे तर पांढरं शुभ्र होतं, त्याच्या हालत बघा एकदम पांढरं होतं. आता रंग बघा कसा झाला आहे तो मातीमुळे. हे जरा कटिंग करायला पाहिजे, पण पायपुसणी बाबा लागतात गावच्या ठिकाणी, खूप गरजेचं आहे पाय पुसणं. आता हे बघा, ही गादी ठेवायची, ते आता करते फटाफट. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. मस्त असं ऊन पडलेलं आहे, म्हणजे या थंडीमध्ये ना हे असं ऊन आहे ना, इतकं बरं वाटतं ना त्या उन्हामध्ये बसायला, खूप छान वाटतं. तर आपलं घरातलं काम चालू झालेलं आहे. आता चूल पेटवायची बाकी आहे अजून. आता वाजलेत किती, साडेआठ होऊन गेलेले आहेत. खूप थंडी पडते त्याच्यामुळे सकाळी आम्ही घराच्या बाहेर पडतच नाही. दोन दिवस झाले, म्हणजे काल जरा बाहेर राऊंड मारायला गेलो होतो, आल्यानंतर आमची अशी कुल्फी झाली होती, त्याच्यामुळे आज जास्त असं घराच्या बाहेर पडलो नाही, नाहीतर असं त्रास होणार थंडीचा. त्याच्यामुळे कुणाच्या बाबांना पण वाताचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे आता घराच्या बाहेर उशिराच पडतो. घरातली कामं मग लेट होतात. हे सगळं आहे. चूल आता पेटवायची आहे, चूल पण पेटत नाही आता, लाकडं सगळी थंड पडतात ना, त्याच्यामुळे चूल पण आता उशिरा. आता बघा तिथे ऊन लागतंय चुलीजवळ, आता थोड्या वेळाने चूल पेटणार आणि मग पाणी वगैरे तापत ठेवायचं. आपलं जे काय आहे ते थोडंफार काम मग चुलीवरती होऊन जातं. पण वातावरण इतकं छान आहे ना, म्हणजे मस्त वाटतं जरा थंडीतनं वाटतंय, थोडासा त्रास होतो अंगदुखीचा वगैरे, पण चांगलं वाटतंय. आता ह्या कोवळ्या उन्हामध्ये जरा वेळ बसते एक पाच दहा मिनटं आणि मग घरातलं जे बाकीचं काम आहे ते करायला घेते. तर सगळ्यात आधी ना मी जाणार आहे आता फुलं काढून घेते. पारिजातकाचे फुलं पडले ते अजून मी काढले नाहीत. तर किचनच्या कामाला बघा सुरुवात झालेली आहे, मगापासूनच झालेली आहे. इथे मी पीठ ठेवले मळून, चपात्या करायच्या आहेत. आणि ही थोडीशी मटकी भिजवले, म्हणजे आज नाश्त्यामध्ये चपाती करणार आहे. कारण ही बघा ही रात्रीची भाजी आहे, उसळ बनवली होती चण्याची, ती संपवायची, त्याच्यामुळे चपाती <clears throat> असेल का ते संपवून जाईल. मग मग दुपारी कसं वेगळं करता येईल ना, त्याच्यामुळे. तर ही मटकी भिजवली उद्यासाठी, उद्यापर्यंत चांगले असे मोड येतील. तर हा कांदा थोडासा जरासा असा मसाला कांदा बनवते, बारीक असा चिरून घेतलेला आहे, त्यात थोडंसं चाट मसाला टाकला आणि हा लिंबू पिळते, म्हणजे चपाती भाजीसोबत एकदम छान लागेल हा कांदा. आता रात्रीची भाजी आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं जरा वेगळं काहीतरी करायचं ना, त्याच्यामुळे जरा असं करायचं, छान लागतं खायला.
कोणाला जर का आवडत असेल तर लोणचं असतं ना, लोणच्याचा खार असतो ना, तो टाकायचा, त्याने पण छान होऊन जातं. आणि ही बघा, ही भाजी आपली चना मसाल्याची, ती पण आता छान प्रकारे गरम झाले. आता सगळ्यांना देते खायला.
आल्या समजला काय नाही,
काय केलं काय केलं काय तुम्ही दोघांनी?
इथे खड्डा होता ना, ते आता ती माती थोडी वरची खाली खेचून घेतो, थोडी अजून लेवल करतो इकडली व्यवस्थित जमीन.
हां, छान केलं कुणाल. हां हां, ते उंच आहे ते ना.
हा ते इकडे खेचून घेतो थोडी माती काढून आणि लेवल करून घेतो, म्हणजे कसं आहे चप्पल पण इथपर्यंत येतील, त्याची गाडी पण इथे व्यवस्थित बसेल, सावलीला सगळं व्यवस्थित करता येत नाही.
हां चालेल. हां, सावकाश कर, सावकाश कर.
बाबू पहिला थांब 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 बस टाक टाक आता जाईल.
यांचे कामं सकाळपासनं चालू आहेत, त्यांचं बाहेर चालू आहे, माझं किचनमध्ये चालू आहे. आपले वाघ्या शेरू अजून पण आलेले नाहीत. साडे नऊ होऊन गेलेले आहेत, अजून त्यांचा पत्ता नाही आहे. आज दोघंजण कुठे गेले काय माहिती. दोघंजण पण संगातीच असणार. जितक्या उशिरा ते जेव्हा संगाती असतात ना त्या टायमाला ते उशिरा येतात, नाहीतर आहे ना मागे पुढे असले ना का ते बरं एक तरी पुढे येणार. आता इतका टाईम झाला आहे, थोडीशी चिंता पण वाटते मला, पण येतील ते घरामध्ये. भूक लागली का बरोबर येतील. त्यांचं सगळं खाणं पिणं मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, कधीपासून मी वाट बघते, पण अजून पत्ता नाही त्यांचा. चला आता ह्या दोघांना जरा खायला देते. लिंबू हवाय? हा घ्या लिंबू. आणि हे बघा दोघं जण आत्ता दोघं जण आलेले आहेत. वाजलेत किती? अकरा. बरोबर अकरा वाजता त्यांची घरामध्ये एंट्री झालेली आहे दोघांची.
सहा वाजता गेलेले
हां, सकाळी सहा वाजता गेलेले आहेत. किती तास फिरले मग?
झाले चार पाच तास राहिले बाहेर होते.
सात आठ नऊ दहा अकरा, पाच तास.
मग आज हुडलून आले, आज माणसं बिणसं नाहीत मला वाटतं, कोंबडी बी नाही कोणाची पकडली असेल तर नशीब,
हां, पाच तास बघा बाहेर खेळून आलेत. हे कोणाचं काय करून नाही ना आलात काय रे?
कारण माणसं नाहीत घरी.
हां, कोंबड्या म्हणे नाही ना तू चोरलात कोणाच्या? शेरू, हे शेरू खायला पण मागत नाहीत, पोट भरलेलं दिसतंय. काहीतरी करून आले तर बाहेर. हां कुणाल बघ ना. ए जेवायचं ना, चला जेवायला, चला जेवायला. बघ हाय काय नाही झालं बघ. तर इकडे या, खाली बस, खाली बसायचं, गुड बॉय बनायचं. जावा अजून बाहेर फिरायला जावा. अकरा अकरा बारा बारा नंतर फिरायला नाही तर बाहेर. तर दोघांना नाश्ता जेवण सगळं एकत्र दिलेलं आहे, कारण आले दोघं जण उशिरा त्याच्यामुळे. आणि त्यांना भूक लागली आता, आता खातात बघा कशा, सगळं आता उडवले, कारण ते ना साधारण गरम आहे, थोडंसं कोमट असतं ना तसं आहे जेवण. सावकाश का शेरू, सावकाश का, सावकाश का.
किती माझी ती काळजी.
हे बघ हे बघ, याच्यासाठी असं करायचं, बघ, एकत्र नाही ठेवायचं.
पाणी जाते का हो नारळामध्ये?
बघ खाली बोला
हा ते ओलं आहे ना, पसरव ना खाली. नारळात पाणी जात आहे ना बघ जरा. आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे पावणे पाच पाच वाजले होते आणि ते मी कपडे धुवायला सुरुवात केलेली आहे, लादी वगैरे पुसायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या उशिरा होतात ना, त्याच्यामुळे ही जी कामं असतात ना ती राहतात आता माझी, म्हणजे कपडे वगैरे धुवायचं. आणि आज टॉवेल वगैरे पण धुवायला काढले होते, परत पायपुसणी वगैरे पण धुवायला होती, ते सर्व मी भिजत घातलं होतं, म्हणजे पायपुसणी वगैरे. तर मशीनला इथे कपडे लावले आणि एकीकडे जे पायपुसणी आहेत ते बाथरूममध्ये ना धुवून घेतले. ते मशीनमध्ये मी नाही टाकले, कारण त्यात भरपूर अशी माती असते आणि मग माती जाऊन मशीनमध्ये अडकते आणि मग ती मशीन आहे ना जाम होऊन जाते, त्याच्यामुळे हातानेच मी धुते. तर इथे कपडे वगैरे झाले धुवून आणि ते स्पिन करायला टाकले मी. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पाण्याची अडचण सध्या आमच्याकडे चालू आहे, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस हे कपडे धुतो ना ते खूप बरं पडतं मला आणि कुणालच्या बाबांना पण, कारण जे काही कपड्याचं वगैरे पाणी निघतं ना ते आम्ही झाडांना वापरतो. आता झाडं बघा जगवायची, त्याच्यामुळे हे करणं आम्हाला भाग आहे. त्याच्यामुळे मग जसं आपल्या सोयीचं होईल त्याप्रमाणे आम्ही आता करतो. आणि संध्याकाळच्या वेळेस झाडांना पाणी घालणं की नाही योग्य असतं, त्याच्यामुळे मग ही गोष्ट पण आम्हाला अशी बरी वाटते. मग असं संध्याकाळच्या वेळेस कपडे धुणं की दोन्ही कामं होऊन जातात.
होत राहील.
भरपूर धूळ झालं आता.
आणि असं ओलावा आहे ना हा, असा टाकून ठेवायचा ओलावा, काय नाही धूर होत नाही.
हां
करायच्या
चला आता घरी बस झालं. ते नारळ उचलले काय?
नारळ नाही उचल, सकाळी उचलून टाकतो.
तिला एक साईडला ठेव ना करून वरती. चला झालं सगळं काम बघा, पुसून बिसून सगळं. हे असं सगळं असतं आमचं, टायमावरती काही होत नाही, जसं टाईम मिळेल तसं करायचं काम, असं सगळं आहे. तर ही आता माझ्या लेकाची पॅन्ट, नवीन पॅन्ट आहे, धुतली होती. हे बघा घर सगळं स्वच्छ करून झालं, जरा बरं वाटतं. एक मिनिट, अजून भांडी लावायची बाकी आहेत. आणि कुठे गेले चंगू मंगू? दुसरा कुठे गेला? कुणाल बाहेर आहे. हां, तर कुणाल तर गाडीत काम चालू आहे. आणि आपले चंगू मंगू बघा झोपले. गुंजू चला आता मला दिवाबत्ती करायचं आहे, पटकन आता दिवाबत्ती करून घेते. आता ही ना माझी संध्याकाळची पूजा. फुलं बघा तुम्ही, म्हणजे ही सकाळी जेव्हा पूजा केली ना त्यावेळेस जास्वंदीची फुलं देवाला अर्पण केले आहेत, पण ती फुलं बघा अजून पण टवटवीत आहेत. हे बघा, म्हणजे कधी कधी मला की नाही ह्या गोष्टीचं नवल पण वाटतं, पण मला असं वाटतं कदाचित थंडी आता चालू झाली ना त्याच्यामुळे पण असेल. काय वाटतं?
आता लेट फुलले असतील ती.
हां, थंडीमुळे पण असेल. चला झालं, संध्याकाळची देवपूजा तर झाली व्यवस्थित. तर आत्ता की नाही अशी छोटीशी भूक लागली संध्याकाळची. कुणाला आपला बसला आहे गाडीमध्ये काम करत, त्याला तर विचारलं असं चटपटीत काहीतरी खायचं का, तर तो हा म्हणाला आहे. त्याच्यामुळे आता आम्ही की नाही मॅगी बनवणार आहे कुणालला आणि मायासाठी. कुणालचे बाबा काही मॅगी खात नाही, पण त्यांच्यासाठी केक आहे. म्हणजे त्याची आमची ॲनिव्हर्सरी होती ना, तो केक आणला तो आहे अजून फ्रीजमध्ये, ते खातील थोडासा आमच्यासोबत. तर पटकन अशी मॅगी बनवते, कांदा टोमॅटो असं सगळं टाकून झटपट तुमच्याशी पण शेअर करते. आणि असं हे जे असतात ना पास्ता, मॅगी, नूडल्स वगैरे, हे सगळं ना आम्हाला आवडतं. म्हणजे मला आणि कुणालला आमच्या दोघांचं पण आवडीचं आहे. पण ते कुणालचे बाबा कसे जास्त खात नाही ना, त्याच्यामुळे मग म्हणजे बनवतो आम्ही, पण कधीतरी असं फारसं नाही बनवलं जात, असं आहे ते. चला आपण आता बनवूया. भूक लागली जाम, म्हणजे जेवण होईपर्यंत अजून वेळ जाईल, तोपर्यंत म्हटलं थोडंसं काहीतरी हवं. तर ही बघा थोडीशी तयारी, कांदा लसूण, हे फ्रोझन मटार आहेत आणि अर्धाच टोमॅटो घेतला, कारण टोमॅटो जास्त नको आहे मला, त्याच्यामुळे म्हणजे आवडत नाही. आणि हे दोन मॅगी घेतलेले आहेत, तिखटवाली मॅ मॅगी असते ना ती आहे ती. आणि हा मॅगीचा मसाला. चला पटकन फोडणीची मॅगी करूया. तर कधी कधी चटपटीत पण बघा खाऊसं वाटतं की नाही, त्यावेळेस असे जिभेचे चोचले की नाही <laughs> पुरवायचे असतात. हां, तर इथे आता कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये कांदा लसूण टाकलेलं आहे, चांगलं असं परतून घेतलं, त्यात मटार टाकला, टोमॅटो टाकला. आता गाजर सिमला मिरची वगैरे काही नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे जे घरामध्ये होतं ना ते सर्व मी टाकलेलं आहे. पण अशी ही मॅ मॅगीसुद्धा चवीला खूप भारी लागते, आम्हाला आवडते खूप भरपूर. नंतर सर्व मसाले, थोडासा तिखट मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद, मीठ हे सगळं टाकलं आणि मॅगीचा मसाला तो टाकलेला आहे आणि सगळं असं मिक्स करून घेतलं. तेल सोडेपर्यंत जरा परतून घ्यायचं आणि चांगलं असं परतून झालं की मग त्यात दोन ग्लास पाणी टाकायचं. आता दोन मॅगी बनवणार होते ना, म्हणून दोन ग्लास पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. पाण्याला उकळी आली की त्यात मॅगी टाकायची, अशी चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि मग शिजेपर्यंत आपल्याला ही मॅगी शिजवायची. म्हणजे आमच्याकडे कसं पाणीवाली मॅगी आवडते, म्हणजे रस्सा बघा असतो ना तसा आवडतो, कुणाला पण आवडतं आणि मला पण आवडतं. त्याच्यामुळे एकदम सुकी नाही बनवत मी, मग सुकी असेल तर खायला मग आवडत नाही आम्हाला. तर इथे थोडीशी रश्श्यावालीच मी ठेवलेली आहे. हे बघा मस्त अशी मॅगी तयार झालेली आहे आमची. आम्हाला थोडीशी पाणीवालीच मॅगी आवडते, समजलं. कुणालचे बाबा बाजूला आहेत, ते वाघे आणि शेरू आहे ना यांना जेवण देतात. हे बघा तुम्हाला मी दाखवते, म्हणजे काही दोघं पण त्यांना पण आमच्या जोडलाच देतो खायला, वाघ्या शेरूला पण.
सगळीजणं एन्जॉय करतोय.
हम्म, करा एन्जॉय करा.
मस्त अशी आपली मॅगी, ही कुणालची डिश आहे, कुणालला देते. आणि इथे आमचे चंगू मंगू पण बघा जेवतायत, त्यांना पण दिलं जेवायला, नाही तर परत मॅगी मागतील, ते पण मॅगी खातात. हे घ्या कुणाल, जरा मॅगी खावा. संध्याकाळचा स्नॅक्स झालं. तुझं काम किती बाकी आहे अजून? अजून वेळ आहे, गरम आहे खूप.
खातो मी ते.
त्या टेबलवर सांडशील अंगावरती. वर ठेव, वर ठेव, वर ठेव.
जागा आहे ना, ठेवू वर.
हम्म. ओ चंगू मंगू झोपलेले, चंगू मंगू त्यांनी बाऊलचा आवाज ऐकला तसे दोघं पण उठलेले आहेत. बघा मागचा दरवाजा आता बंद केला, ते गॅस चालू केला होता ना, त्याच्यामुळे मग दरवाजा की नाही खोलावा लागतो, नाहीतर मग गरमी होते. ह्या मागच्या दरवाजातून वारा की नाही छान येतोय. आणि बाहेर आता अशी थंडी पडली ना भरपूर.
थंडी आहे.
हां, कुणालच्या बाबा बाहेर होते ना, अशी भरपूर कडाक्याची थंडी पडलेली आहे आता. मी आता किचनमध्ये आहे आणि गॅस चालू होता, त्याच्यामुळे फारसं असं घरात काही जाणवत नाही आहे, कारण ही दिवाळ पण कशी गरम होतात ना दिवसभर, त्याच्यामुळे.
एका जागेवर बसायला.
तर चला आता मी पण आहे ना जरा अशी मॅगी खाते माझ्या आवडीची <laughs> आणि मग थोड्या वेळाने जेवण पण करायचं आहे. आता ही मॅगी खाल्ल्यानंतर फारसं कोणाचं जेवणार नाही, त्याच्यामुळे काहीतरी छोटं मोठं बनवून होईल. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.